Buldhana त इको फ्रेंडली होळी व धुळवडीचा संदेश देण्यासाठी राष्ट्रीय हरित सेना व सामाजिक वनीकरण विभागाने विशेष जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. नैसर्गिक रंगांच्या वापरावर भर देत विद्यार्थ्यांनी पारंपरिक फुलांपासून पर्यावरणपूरक रंग तयार केले आहेत. रंगपंचमी म्हणजे आनंदाचा सण, मात्र रासायनिक रंगांमुळे पर्यावरण व आरोग्याला धोका निर्माण होतो. यासाठी Buldhana तील राष्ट्रीय हरित सेना व सामाजिक वनीकरण विभागाने नागरिकांना नैसर्गिक रंगांच्या वापरासाठी प्रेरित करण्याचा निर्धार केला आहे. Buldhana तील ॲडेड विद्यालयातील विद्यार्थी राष्ट्रीय हरित सेनेचे प्रमुख रमेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली नैसर्गिक रंग तयार करण्याच्या उपक्रमात सहभागी झाले आहेत. त्यांनी विविध फुलांपासून आणि वनस्पतींमधून सुरक्षित रंग बनवले आहेत. पळसाच्या फुलांपासून लाल, हळद व अरारूटपासून पिवळा, बीटपासून जांभळा आणि कडुलिंबाच्या पानांपासून हिरवा रंग तयार करण्यात आला आहे. हे रंग त्वचेसाठी सुरक्षित असून पर्यावरणपूरक आहेत. सामाजिक वनीकरणाचे विभागीय वन अधिकारी विपुल राठोड यांनी नागरिकांना रासायनिक रंगांचा वापर टाळण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी सांगितले की नैसर्गिक रंग सुरक्षित असून त्यांचा वापर करून आपण पर्यावरण आणि आरोग्याचे रक्षण करू शकतो. विद्यार्थ्यांनी देखील या मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे.
अ, मी एडेड हायस्कूल या शाळेतून आलेलो आहे. मी राष्ट्रीय हरित सेनेतर्फे सगळ्यांना आवाहन करीत आहोत की आमच्याकडे अ, नैसर्गिक कलर अ, विकायसाठी आहे, तुम्ही नक्की यावे आणि नैसर्गिक कलर हे शरीरासाठी खूप चांगले आहेत व रासायनिक कलर जास्तीत जास्त टाळावे. आमच्याकडे विक्रेता करासाठी नक्कीच या. आम्ही बीटरूटापासून लाल कलर बनवलेला आहे. आम्ही हळदीपासून पिवळा आणि पळसाच्या फुलांपासून अ, केशरी रंग बनवलेला आहे आणि पालकापासून हिरवा रंग बनवलेला आहे.